महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh LIVE channel आणि दाबा बेल आयकन.
उरण तालुक्यातील चिरनेर कळंबुसरे शेतकऱ्यांच्या जमिनीवर नव्याने होत असलेल्या हिंद टर्मिनल लॉजिस्टिक कंपनीत बाधित शेतकऱ्यांच्या वारसांना नोकऱ्या व रोजगारच्या संधी मिळण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टीचे महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष कामगार नेते संतोषभाई घरत यांच्या नेतृत्वाखाली आज दिनांक 5 मार्च रोजी हिंद टर्मिनल कंपनीच्या गेटवर जन आक्रोश आंदोलन करण्यात आले. यावेळी कामगार नेते संतोषभाई घरत, कळंबुसरे सरपंच उर्मिला नाईक, ग्रामपंचायत सदस्य गजानन गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट प्रशांत पाटील, सामाजिक कार्यकर्ता विक्रांत पाटील, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रवींद्र पाटील तसेच चिरनेर व कळंबुसरे गावातील शेतकरी सहभागी झाले होते. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण. उरण बार असोसिएशनच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट विजय पाटील यांची निवड झाल्याबद्दल उरण तालुका मराठी पत्रकार संघातर्फे अभिनंदन करण्यात आले. यावेळी अध्यक्ष घनश्याम कडू, उपाध्यक्ष दिलीप कडू, चिटणीस अजित पाटील हे उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची जाहीर सभा उरणमध्ये 4 मार्च 2024 रोजी संपन्न झाली. यावेळी उरणच्या प्रलंबित प्रश्नांना उद्धवजी यांनी मार्गी लावणार असे म्हणाले. तसेच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मावळमधून उमेदवार संजोग वाघेरे तर विधानसभेसाठी मनोहर शेठ भोईर यांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. यावेळी माजी खासदार अनंत गीते, मावळ उमेदवार संजोग वाघेरे, आमदार जयंत पाटील, पनवेलचे माजी नगराध्यक्ष जे. एम. म्हात्रे, मिलिंद नार्वेकर, सचिन आहेर, माजी आमदार मनोहर भोईर, उपनेत्या ज्योती ठाकरे, उपजिल्हाप्रमुख नरेश रहाळकर, काँग्रेस जिल्हाध्यक्ष महेंद्र घरत, राष्ट्रवादीचे प्रशांत पाटील, भावना घाणेकर, मिलिंद पाडगावकर, मार्तंड नाकवा, दिनेश पाटील, दीपक भोईर, जगजीवन भोईर, कमलाकर पाटील, गणेश घरत, गणेश म्हात्रे आदीसह उपस्थित होते. जिल्हाधिकारी रायगड किसन जावळे साहेब यांनी नुकताच पदभार स्वीकारल्याने उरण तालुक्यातील पाहणी दौरा करण्यात आला. यावेळी उरण तहसीलदार कार्यालयात झुंज क्रांतीवीरांची पुस्तक देऊन उरण सामाजिक संस्थेचे सरचिटणीस संतोष पवार व उपाध्यक्ष राजेंद्र मडवी यांनी स्वागत केले. उपनियंत्रक नागरी संरक्षण कार्यालय उरण रायगड यांच्या अंतर्गत जागतिक नागरी संरक्षण दिन 1 मार्च दिनानिमित्त वीर वाजेकर कॉलेज फुंडे उरण या ठिकाणी नागरिक संरक्षण स्वयंसेवकांनी विविध प्रकारची प्रात्यक्षिके दाखवण्यात आली. तसेच नागरी संरक्षण बाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी नागरिक संरक्षण दलाचे मनोहर म्हात्रे सर, शशिकांत शिरसाट, संजय नांदगावकर, नामदेव म्हात्रे उपस्थित राहून उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तसेच प्रमुख पाहुणे मुंबई विद्यापीठातील समन्वयक आमोद ठक्कर, अग्निशमन विभाग सिडको बोकडविरा उरणचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते.
चाणजे ग्रामपंचायत हद्दीतील करंजा, कासवळेपाडा, कोंढरीपाडा, बापदेवपाडा व इतर पाड्यांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत होते. त्यामुळे 1 मार्च 2023 रोजी तहसीलदार कार्यालयावर हजारो महिला, पुरुष यांचा हंडा मोर्चा काढण्यात आला होता. त्यावेळी करंजा ग्रामस्थांना बरेच आश्वासने देण्यात आल्याने आंदोलन थांबवण्यात आले. आताच्या परिस्थितीत गेले 8 ते 10 दिवसांनी पाणी पुरवठा होऊ लागलाय. त्याबद्दल माजी जिल्हा परिषद सदस्य सीताराम नाखवा, बापदेवपाडा ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष नामदेव नाखवा व इतर ग्रामस्थांनी 1 मार्च 2024 रोजी चाणजे ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांना पुष्पगुच्छ दिले. अशाच प्रकारे पाणी पुरवठा सुरळीत राहावा, अन्यथा पुन्हा आंदोलन पुकारण्यात येईल असे नागरिकांचे म्हणणे आहे. रायगड जिल्ह्यातील आगरी समाजातील पहिली महिला कमर्शियल पायलट झाल्याबद्दल प्राप्ती ठाकूर यांना भारतीय जनता युवा मोर्चा सदस्य उरणचे सुरज ठवले, हरेश कातकरी, अमित म्हात्रे यांनी शाल व पुष्पगुच्छ देऊन प्राप्ती ठाकूर यांचे सन्मान करण्यात आले. यावेळी प्राप्ती ठाकूर यांच्या कुटुंबातील योगिता दीपक ठाकूर व राज ठाकूर हे उपस्थित होते.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live चॅनल आणि दाबा बेल आयकन.